बीडमधून आता एक महत्त्वाची बातमी आहे. santosh deshmukh कुटुंबीय आज जबाब नोंदवणार आहेत. केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हा जबाब नोंदवला जाईल. कलम एकशे चौसष्ट प्रमाणे देशमुख कुटुंब आपला जबाब नोंदवणार आहेत. हत्या आणि खंडणी प्रकरणातला जबाब अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे संपूर्ण कुटुंब किती वाजता पोहोचेल आणि किती वाजता हा जबाब नोंदवला जाईल?
ऋतुजा, नक्कीच बीड प्रकरणात वेगवेगळ्या घडामोडी घडतायत. वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आला आहे, तीनशे दोन लावण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या प्रकरणात घडामोडी घडत असताना आता याच santosh deshmukh हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबियांचा जबाब नोंदवला जाणार आहे आणि जी माहिती मिळते ते केजच्या जिल्हा सत्र न्यायालयात हा जबाब नोंदवला जाणार आहे. आपण जर बघितलं तर सुरुवातीला जेव्हा वाल्मिक कराडला आणि खंडणीतील आरोपींना जेव्हा अटक करण्यात आलं होतं तेव्हा त्यांना केजच्याच न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि आता देशमुख कुटुंबियांचं कलम एकशे चौसष्ट प्रमाणे सगळा जबाब नोंदवला जाणार आहे. त्यात वेगवेगळ्या गोष्टी असतील. santosh deshmukh जे वाद झाला होता त्या वादाच्या दिवशी कुठे गेले होते, किती वाजता गेले होते, त्यांचं कधी बोलणं झालं होतं, या सगळ्या तपासाचा भाग असतात आणि त्या अनुषंगाने आता जे आहे तर देशमुख कुटुंबियांचा हा जबाब नोंदवला जाणार आहे. आपण जर बघितलं तर जेव्हा वाल्मिक कराडला मोक्का लावण्यात आला, ज्या दिवशी त्याला कोठडीत न्यायालयात हजर करण्यात आलं त्यावेळेस एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता तपास यंत्रणेनी की जेव्हा अपहरण झालं त्यापूर्वी जे आहे तर वाल्मिक कराड, संतोष वाल्मिक कराड, चाटे आणि सुदर्शन घुले यांचं जे आहे तर बोलणं झालं होतं, दहा मिनिटं बोलणं झालं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणात santosh deshmukh हे त्याच वेळेला कुठे गेले होते, कुटुंबियांना याची काही माहिती होती का, त्यांचं काही फोनवर बोलणं झालं होतं का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या बारकाईने आता जाणून घेण्याचा प्रयत्न तपास यंत्रणा करतायत आणि त्यामुळेच आता देशमुख कुटुंबियांचं जे आहे तर जबाब अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आता तपासाला कुठेतरी अत्यंत वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याप्रमाणे जे आहे तर वेगवेगळ्या जे लोकांचे आहे जबाब नोंदवले जात आहे. मात्र या देशमुख कुटुंबियाचा जो जबाब नोंदवला जातोय तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता या सगळ्या जबाब नोंदीमध्ये तपास यंत्रणेला काय काय माहिती मिळते आणि त्यापुढे कसं तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज केजच्या जिल्हा सत्र न्यायालयात देशमुख कुटुंबीय पोहोचणार आहे आणि त्यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. काही वेळात ते त्या ठिकाणी पोहोचतील अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या दृष्टीने जे आहे तर आता पुढची प्रक्रिया जी आहे तर सुरू झालेली आहे आणि तपास तपास जो आहे तो त्याला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चित, आणि त्याचमुळे अनेक घडामोडी घडत असतानाच आजचा दिवस सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे.